दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
आज अर्थसंकल्पीय अधिवेशन 2025 मध्ये लक्षवेधीच्या माध्यमातून सदस्यांनी वनविभागाशी संबंधित विविध प्रश्न उपस्थित केले. यावर महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी उत्तर दिले. वनमंत्री गणेश नाईक यांनी सांगितले की नॅशनल पार्कची घोषणा होण्यापूर्वी पाड्यांमध्ये आदिवासी लोक राहत होते. ज्या आदिवासी लोकांचे पुनर्वसन करायचे आहे त्यांना आरे कॉलनीमधील 90 एकर जागेवर स्थलांतरित करावे अशी शासनाची इच्छा आहे, परंतु इको सेन्सिटिव्ह झोन अंतर्गत या क्षेत्रावर बंदी आली आहे. मुंबई महानगरपालिकेचा झोनल मास्टर प्लॅन मंजूर झाल्यानंतर उच्च न्यायालयाला ही बाब निदर्शनास आणून दिली जाईल.
माननीय सभापती महोदय, सुरुवातीला नॅशनल पार्कची घोषणा होण्याच्या अगोदर त्या ठिकाणी जे पाड्यांमध्ये आदिवासी राहत होते त्यांचा खरा हा प्रश्न आहे. खरं म्हणजे हे दुसरे लोक आले, हे अतिक्रमण करून आलेले लोक आहेत. तरी सुद्धा माननीय उच्च न्यायालयानं 1995 पर्यंतच्या तिथं राहणाऱ्या लोकांना संरक्षित केलेलं आहे. आता 2011 पर्यंतच्या लोकांना संरक्षित करावं अशी शासनाची इच्छा आहे, परंतु त्याकरता माननीय न्यायालयाला ते अवगत करून द्यावं लागेल, त्यांची परवानगी घ्यावी लागेल. सन्माननीय सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे पहिल्या टप्प्यामध्ये 11,658 पैकी 11,359 लोकांना घरं दिली, त्याच्यापैकी 299 शिल्लक आहेत. दुसऱ्या टप्प्यापैकी 13,486 पैकी 13,486 त्या ठिकाणी लोकांना घरं देण्याचं प्रस्तावित आहे. आता एकूणच आरे कॉलनीच्या परिसरामध्ये जी 90 एकर जागा आहे त्या जागेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये त्या परिसरात राहणाऱ्या आदिवासी पाड्यांच्या 2000 कुटुंबांना सुमारे 10,000 नागरिकांना त्या ठिकाणी स्थलांतरित करण्याचं निश्चितपणे शासनाने केलेलं आहे. परंतु त्याच्याकरता सुद्धा इको सेन्सिटिव्ह झोनच्या अनुषंगाने तिथं बंदी आहे आणि म्हणून मुंबई महानगरपालिकेकडून झोनल मास्टर प्लॅन अंतिम झाल्यानंतर त्याच्यावर कारवाई करण्याचं निश्चित ठरवलेलं आहे.
सचिन आहे.
या ठिकाणी कोणालाही जे माननीय उच्च न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे कोणालाही वंचित ठेवण्याची राज्य शासनाची इच्छा नाही, परंतु त्या ठिकाणी भिंत बांधल्यानंतर सुद्धा भिंतीच्या आतमध्ये काही लोक राहायला गेले.
आणि त्याच्यामुळे एकूण मगाशी जसं फेरीवाल्यांचा प्रश्न निघाला, फेरीवाल्यांना संरक्षित केले त्याच्यापेक्षा 4 पटीने फेरीवाले वाढले. तशाच प्रकारे ज्यांची निश्चिती केली त्याच्यापेक्षा लोक वाढली, ती जवळजवळ म्हणजे कुटुंब 2000 आदिवासी कुटुंब आहेत आणि राहिलेली साधारणपणे 45 पाड्यातली लोक आहेत. आता राहिलेल्या लोकांच्या करता आताच एक 10 दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि वन खात्याचे अधिकारी आणि न्यायविधीचे अधिकारी यांच्या अनुषंगाने बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी ठाणे जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी जागा यांच्याकरता निश्चित केलेल्या आहेत आणि ठाणे जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून जागा ताब्यात आल्यानंतर त्या एजन्सीला त्या ठिकाणी घरं बांधण्यासाठी सांगितली जातील, परंतु त्यासाठी वेळ लागेल हे निश्चित आहे.
वनमंत्री गणेश नाईक यांनी हेही स्पष्ट केले की TDR घोटाळा झाला असेल तर निश्चितच त्याची चौकशी केली जाईल व जी व्यक्ती जबाबदार असेल त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
माननीय सभापती महोदय, या ठिकाणी सन्माननीय भाई जगताप यांनी सांगितल्याप्रमाणे शासन आपल्या शब्दापासून दूर जात नाही. 7,000 रुपये भरले लोकांनी आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की त्या ठिकाणी हाईट रिस्ट्रिक्शन आल्यामुळे दुसरा टप्पा थांबला. या ठिकाणी TDRचा काय घोटाळा झाला असेल तर त्याची निश्चितपणे चौकशी केली जाईल आणि त्या ठिकाणी जे जबाबदारी असतील त्याच्यावर कारवाई पण केली जाईल. हे मी माननीय सभापतीमध्ये आपल्या साक्षीनं माननीय सदस्यांना त्या ठिकाणी आश्वासित करतो. बाकी याच्या पुढे ठाणे जिल्ह्याच्या विविध गावांमध्ये ज्या जागा दिल्या त्या महसूल विभागा म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून त्या वर्ग होतील म्हाडाला, त्याच्यानंतर तिथे घरं बांधण्याचा प्रश्न. परंतु आता एकूण शासनानं गतीनं त्या गोष्टीला प्राधान्य देण्याचं ठरवलेलं आहे आणि लवकरच होईल अशी अपेक्षा करूया.
वनमंत्री गणेश नाईक यांनी असेही सांगितले की आरे कॉलनीमध्ये 90 एकर जागा आहे, त्याच्या पलीकडे एकूण 30 एकर जागा आहे, पण तरीही अजून गरज भासली तर त्यांना म्हाडाच्या जागेत सामावून घेतले जाईल.
माननीय सभापती महोदय, मी मगाशीच म्हटलं की आरे कॉलनीच्या परिसरामध्ये 90 एकर जागा आहे. त्या 90 एकरच्या जागेच्या पलीकडे आणखी एक 30 एकर जागा आहे, म्हणजे 120 एकर जागेमध्ये या आदिवासींना प्राधान्य, कारण ते आदिवासी नॅशनल पार्कमध्ये काम करतात, त्यांची नॅशनल पार्कमध्ये काम करणारे मजूर तेच आहेत आणि म्हणून त्यांना आरे कॉलनीच्या लगत त्यांना पहिल्यांदा उर्वरित लोकांना राहिलेल्या जागेमध्ये कसं शक्य होईल आणि त्याच्या पलीकडे उर्वरित राहिले तर म्हाडाच्या इतर जागांमध्ये त्यांना सामावून घेतलं जाईल. आणि मगाशी राजवंशी सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जर का घोटाळा असेल तर घोटाळा बाहेर काढला जाईल.
नॅशनल पार्कच्या जागेवर वास्तव्यास असणाऱ्या आदिवासी लोकांच्या घराचा पहिला टप्पा पूर्ण झाला, पण ती घरे निकृष्ट दर्जाची निघाली. आता म्हाडाच्या माध्यमातून घरे बांधली जातील असा शासनाने निर्णय घेण्यात आला असल्याचे देखील वनमंत्री गणेश नाईक यांनी सभागृहात सांगितले.
माननीय सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे पहिला टप्पा झाला, त्या ठिकाणी काही लोकांची अडचण झाली, काही ठिकाणी निकृष्ट दर्जाचं बांधकाम पण झालेलं आहे. निश्चितपणे त्याची नोंद घेतली जाईल. आता दुसरा टप्पा आहे, SRAनी DB reality नावाच्या एका कंपनीला दिला, परंतु त्याच्यामध्ये एअरपोर्ट अथॉरिटीनं त्या ठिकाणी आक्षेप घेतलेला आहे, हा हाईट रिस्ट्रिक्शनचा. आणि आता त्या ठिकाणी 6 मजले, 11 मजले अशा प्रकारची त्या ठिकाणी परवानगी मिळू शकते, परंतु आता तो कॉन्ट्रॅक्टर ज्याला जबाबदारी दिली तो त्या मानसिक स्थितीमध्ये नाही आणि म्हणूनच म्हाडाच्या माध्यमातून ही घरं बांधण्याकरता निश्चितपणे केलेलं आहे. आणि त्याच्याकरता म्हाडाच्याकडे उपलब्ध असलेली मुंबईतली जागा, त्याच्या व्यतिरिक्त ठाणे जिल्ह्यातल्या जागा याच्या अनुषंगानं राहिलेल्या उर्वरित लोकांना त्या ठिकाणी घर देण्याचा शासन निश्चितपणे प्रयत्न करणार आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.